ठाणे ते बोरिवली या भुयारी मार्गाच्या कामासाठी घोडबंदर येथील हावरे सिटी गृहसंकुलाजवळील परिसरात सिमेंट काँक्रीट तयार करण्याचा प्रकल्प उभारण्यात आलाय. परंतु सिमेंटच्या पावडरीच्या धुलीकणामुळे लहान मुलं, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांना कर्करोग, दमा, श्वासोच्छ्वासाच्या समस्यांसह इतर आजारांचा धोका निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर स्थानिक रहिवाशांमधून संताप व्यक्त होऊ लागला असून हा प्रकल्प भरवस्तीतून हटवण्यासाठी रहिवाशांनी नुकतंच निषेध आंदोलनही केलंय. घोडबंदर येथील कासारवडवली भागात हावरे सिटी गृहसंकुल आहे. तीसपेक्षा जास्त इमारती असून त्या ठिकाणी आठ हजारहून अधिक रहिवासी राहतात. या परिसरात अनेक प्राथमिक, माध्यमिक शाळा आहेत. या वस्तीच्या परिसरातच सिमेंट काँक्रीट तयार करण्याचा प्रकल्प उभारण्यात आलाय. ठाणे ते बोर बोरिवली असा भुयारी मार्ग उभारण्यात येतोय. या मार्गाच्या कामासाठी हा आर एम सी प्रकल्प उभारण्यात आलाय. या प्रकल्पाच्या कामामुळे परिसरात ध्वनी आणि वायू प्रदूषण होत असून त्याचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. आर एम सी प्रकल्पातून सिमेंट पावडरचे धुलीकण बाहेर पडणार असून त्याचा त्रास नागरिकांना होणार आहे. लहान मुलं, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांना कर्करोग, दमा, श्वासोच्छ्वासाच्या समस्या आणि इतर जुनाट आजार यासारख्या जीवघेण्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. हावरे सिटी गृहसंकुल परिसर हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाजवळच आहे. त्यामुळे निसर्गाच्या कुशीत सदनिका घेणाऱ्या नागरिकांना आता आर एम सी प्रकल्पाच्या प्रदूषणाचा त्रास सहन करावा लागतोय. तसंच या प्रकल्पाचा परिणाम उद्यानातील वन्यजीवांवरही होण्याची भीती व्यक्त होतीये. त्यामुळे प्रकल्पाविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. कासारवडवली येथील हावरे सिटी आणि त्या शेजारील नागरी वस्तीजवळ सुरू असलेल्या आर एम सी प्लांटमुळे स्थानिक नागरिकांच्या अनेक तक्रारी आल्याकारणानं आमदार प्रताप सरनाईक यांनी प्रत्यक्षात त्याची पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगून ते प्लांटचं काम बंद केलं. या प्लांट हा प्लांट नागरी वस्तीच्या किमान पाच किलोमीटर दूर अंतरावर त्वरित स्थलांतरित करावा अशा सूचना देऊन नागरिकांना होणाऱ्या त्रापा त्रासापासून मुक्तता केली आहे.